शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा पहिला पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील पुरस्कार स्वर्गीय मारुतीराव जाधव तळाशीकर यांना जाहीर करण्यात आला होता. या पुरस्काराचा वितरण सोहळा शिवाजी विद्यापीठात पार पडला. जाधव कुटुंबियांनी हा पुरस्कार स्वीकारला, तर I I T कानपूरमधील डॉक्टर समीर चव्हाण यांनाही विद्यापीठानं सद्गुरू डॉक्टर गुरुनाथ मुंगळे पुरस्कारानं सन्मानित केलं.
विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना पद्मश्री डॉक्टर डी वाय पाटील पुरस्कारानं सन्मानित केलं जातं. यावर्षीचा पुरस्कार संत तुकाराम गाथेचे अभ्यासक मारुतीराव जाधव तळाशीकर गुरुजी यांना जाहीर झालाय. मात्र त्यांचं निधन झाल्यानं त्यांच्या पत्नी श्रीमती आनंदी जाधव यांनी हा पुरस्कार स्वीकारला. त्याचबरोबर I I T कानपूरमधील गणिततज्ज्ञ डॉक्टर समीर चव्हाण यांना सद्गुरू डॉक्टर गुरुनाथ मुंगळे पुरस्कार देण्यात आला. ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सदानंद मोरे यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या उपस्थितीत या दोन्ही पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाला माजी खासदार संजय मंडलिक, प्रतापराव माने, अरुण डोंगळे यांच्यासह तळाशीमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.